तुम्हाला माहित आहे का व्यायाम करताना कार्डिओ करणं योग्य आहे की अयोग्य? हे तुमच्या फिटनेसच्या उद्दिष्टांवर किंवा शारीरिक क्षमतेवर आणि सरावाच्या पद्धतीवर अवलंबून असतं. त्यामुळे कार्डिओची योग्य आणि अयोग्य पद्धत जाणून घ्यायची असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आता कार्डिओचा योग्य वापर कसा करायचा? तर वजन कमी करायचं असेल तर तुमचं उद्दिष्ट चरबी कमी करणं आणि वजन कमी करणं असेल तर कार्डिओ ही खूप फायदेशीर गोष्ट आहे. हृदयाच्या आरोग्यासाठी कार्डिओ हृदय आणि रक्तवाहिन्यासंबंधित आरोग्य सुधारते आणि सहनशक्ती देखील वाढवते. तर आपल्याला जी माहिती मिळाली आहे त्यानुसार वॉर्मअप, कूल डाऊनसाठी व्यायाम सुरू करण्याआधी किंवा शेवटी हलका कार्डिओ जसं की जॉगिंग किंवा सायकलिंग केल्याने शरीराची हालचाल सुधारते आणि दुखापतीचा धोका कमी होतो. आता कार्डिओचा अयोग्य वापर काय? तर मसल बिल्डिंग करत असताना जर मुख्य उद्दिष्ट स्नायू वाढवणे असेल तर जास्त कार्डिओ केल्याने स्नायूंच्या वाढीवर याचा परिणाम होऊ शकतो. अतिशय जास्त प्रमाणात तुम्ही जर कार्डिओ करत असाल, खूप जास्त कार्डिओ केल्यानं स्नायूंची झीज होऊ शकते आणि थकवाही जाणवू शकतो. योग्य पोषण नसेल, जसं की पुरेसे प्रोटीन्स तुम्हाला मिळत नसतील, तरीही कार्डिओमुळे स्नायूंची झीज होऊ शकते. मग आता काय करावं असं तुम्हाला प्रश्न पडला असेल तर फिटनेस उद्दिष्टानुसार कार्डिओचा समतोल वापर करणं गरजेचं आहे. जर वजन कमी करायचं असेल तर कार्डिओ आणि वेट ट्रेनिंग या दोनही गोष्टी तुम्ही करा. मसल बिल्डिंग करत असाल तर कमी ते मध्यम प्रमाणात तुम्ही कार्डिओ करा. साप्ताहिक तीन ते पाच वेळा किंवा वीस ते चाळीस मिनिटं मध्यम किंवा तीव्रतेचा कार्डिओ तुम्ही करू शकता. आता कार्डिओ योग्य आहे पण प्रमाणात आणि योग्य वेळेस करणं ते देखील तितकंच महत्त्वाचं आहे. तुमच्या फिटनेसच्या उद्दिष्टानुसार तुम्ही त्याचा योग्य प्रकारे समावेश करू शकता. कार्डिओ जर तुम्ही करत असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी अतिशय फायदेशीर आहे. कार्डिओ करा आणि काय बदल तुम्हाला जाणवतात हे मला कमेंट करून सांगायला विसरू नका. Lokmat Sakhiच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुकला फॉलो करायला विसरू नका.